मुलांना तीन स्टेटमेंट म्हटलं की लगेच टेन्शन येतं, बरोबर ना. आतापर्यंत आपण दोन दोन स्टेटमेंट एक स्टेटमेंट पा वाला पाहिलेलं आहे. जर तुम्ही लेक्चर बघितलं नसेल तर बॉस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, बघून घ्या किंवा आय बटनवर नंतर क्लिक करा आणि चेक करून घ्या. पण आता बघा इथे आता तीन स्टेटमेंट असेल तर काय करायचं, अशा वेळेस काय करू शकतो आपण, अतिशय बेस्ट वेने आज आपण बघणार आहोत. सो टेन्शन घ्यायचं नाही. चलो बॉस, तो आज आपला तिसरा सेशन आहे आणि आज आपण बघणार आहोत एक दोन तीन जेव्हा स्टेटमेंट असतात, एक दोन तीन जेव्हा स्टेटमेंट असतात तेव्हा पाच सेकंदात कसं प्रश्न बघून डायरेक्ट कसं उत्तर काढायचं ते आज आपण बघणार आहोत. तो चलो बॉस आगे बढ़ते हैं और आगे का सेशन जो है हमारा बढ़ाते हैं बॉस. चला चला, जर तुम्ही बेसिक पाहिलं नसेल मित्रांनो तर बेसिक पहिले बघून घ्या, बेसिक is very important. बघा आता डायरेक्टली, आता बेसिक तर यामध्ये बोलणार नाही, पण हा आज मी तुम्हाला याच्यामध्ये जे काही सांगणार आहे very important, very very important आहे, जे की प्रत्येक एक्झामच्या हिशोबाने तुमच्यासाठी कामात येणारच आहे. ठीक आहे. आता ऑल ग्रेप्स आर ऑरेंज म्हणजे सगळे ग्रेप्स कसे आहेत, सगळे द्राक्षे कसे आहेत, संत्रे आहेत, बरोबर आहे ना. आता ऑल आहे हा पॉझिटिव्ह आहे, बरोबर आहे. आता ऑलची व्हॅल्यू काय लागते, शंभर पन्नास लागते भाऊ, काय लागते, शंभर पन्नास. ऑल आहे, ऑल म्हणजे शंभर पन्नास लागणार, म्हणजे सब्जेक्ट प्रेडिकेट कर्ता आणि कर्मावर व्हॅल्यू कशी लागणार, पॉझिटिव्ह लागणार, बरोबर आहे. येस सर, काही प्रॉब्लेम आहे नाही सर. बघा सम ऑरेंजेस आर ॲपल्स, समची व्हॅल्यू काय लागते, फिफ्टी फिफ्टी लागते, काय लागते, फिफ्टी फिफ्टी लागते. सर्व द्राक्षे कसे आहेत, संत्रे आहेत, बरोबर आहे ना. कर्ता आणि कर्मावर व्हॅल्यू कशी लावणार आपण, शंभर पन्नास लावणार. माहिती आहे तुम्हाला काय लावणार, शंभर पन्नास, तर काही म्हणजे पन्नास पन्नास, बरोबर आहे. बघा आता पुढे, त्यानंतर सम ग्रे, आता आपल्याला तीन तीन स्टेटमेंट दिले आणि त्यामधून आपल्याला आता शोधायचे, बरोबर आहे. आता कॉमन टर्मवर बघा व्हॅल्यू शं एका ठिकाणी तरी शंभर आहे का, येस सर, एका ठिकाणी तरी शंभर आहे. ऑरेंज ऑरेंज इथे शंभर आहे, म्हणजे काही प्रॉब्लेम नाही आहे. पुढे बघा सर, पुढे बघा सर, आता दुसऱ्या आणि तिसऱ्यामध्ये काही कॉमन आहे का सर, दुसऱ्या आणि तिसऱ्यामध्ये काहीच कॉमन आहे का सर, आहे ना, ऑरेंज आहे, ऑरेंज आहे, बरोबर आहे, ऑरेंज आहे, ऑरेंज आहे, म्हणजे सर कॉमन टर्मवर एका ठिकाणी व्हॅल्यू काय पाहिजे होतं, शंभर. सर इथे आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे सर. चला आता चेक करूया. येस बॉस, आज चेक करते. बघा ग्रेप्स मँगोज, बरोबर आहे, ग्रेप्स आणि मँगोज. सर ग्रेप्स इथे आहे, मँगोज इथे आहे, ग्रेप्स इथे सर, मँगोज इथे, म्हणजे हे जे काही आहे, हे जे काही आहे, हे जे काही आहे हा पहिल्या आणि दुसऱ्यापासून तयार होते, बरोबर आहे ना. ग्रेप्स आणि मँगोज, ग्रेप्स आणि मँगोज, बरोबर आहे सर. येस सर, काही प्रॉब्लेम नाही. चला मग चेक करा. आता मी काय म्हटलं की समच्या केसमध्ये कधीच व्हॅल्यू चेक करायचं नाही, बरोबर आहे. पण आधी सगळ्यात इम्पॉर्टंट काय चेक करायचं की कॉमन टर्मवर व्हॅल्यू एका ठिकाणी तरी शंभर आहे का, ते आपण चेक करून घेतलं. त्यानंतर दोन्ही स्टेटमेंट पॉझिटिव्ह आहे, yes sir, positive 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 create करतं, हा पण पॉझिटिव्ह आहे म्हणून हे बरोबर. आणि समच्या केसमध्ये व्हॅल्यू का नाही चेक करत, बघा बरं, ग्रेप्सची व्हॅल्यू पन्नास, मँगोची व्हॅल्यू पन्नास. का? कारण की सम आहे. सम म्हणजे फिफ्टी फिफ्टी, याबद्दल आपण डिस्कस केलेलं आहे, सो आता बोलायची गरज पडणार नाही. समची व्हॅल्यू काय आहे? Fifty fifty. बघा आता इथं इथं ग्रेप्स इथं ग्रेप्सची व्हॅल्यू किती? शंभर आहे. इथं ग्रेप्सची व्हॅल्यू किती आहे? शंभर आहे. शंभरवाला पण शंभरवाला पन्नास खर्च करू शकतो. Yes sir. इथं मँगोची व्हॅल्यू पन्नास आहे, पन्नासवाला पन्नास खर्च करू शकतो, म्हणून बरोबर. बरोबर कळलं? तसं मी बोललो की समच्या केसमध्ये व्हॅल्यू चेक करायचं नाही, पण तरी बघून घ्या आता. Some mangoes are apples, some mangoes are apples. Mangoes इथे, ॲपल्स इथे, या दोघांमध्ये काही कॉमन आहे का? सर आहे, ऑरेंज आहे. येस सर, काही प्रॉब्लेम नाही. एका ठिकाणी कॉमन टर्मवर शंभर व्हॅल्यू आहे. सर आहे कुठे? इथे आहे बघा. येस सर, काही प्रॉब्लेम नाही. बरोबर आहे. आता बघा सर, मँगोजवर व्हॅल्यू पन्नास आहे, ॲपल्सवर व्हॅल्यू पन्नास आहे. काय बोललो की समच्या केसमध्ये व्हॅल्यू चेक करायचं नाही. का? कारण की समची व्हॅल्यू फिफ्टी फिफ्टी असते, समची व्हॅल्यू फिफ्टी फिफ्टी असते. बरोबर आहे. आता मँगोची व्हॅल्यू पन्नास आहे, पन्नास कमावणारी व्यक्ती पन्नास खर्च करू शकते, करू शकते. ॲपलची व्हॅल्यू पन्नास आहे, पन्नास इथे ॲपल आहे, पन्नासवाली व्यक्ती पन्नास खर्च करू शकते. सिंपल. और क्या चाहिए, क्या चाहिए आपको? बघा आता पुढे, त्यानंतर बघा आता, आता हा दुसऱ्या आणि तिसऱ्यापासून रेडी होता ना. पुढे बघा आता, all grapes are apples, all grapes are apples. Sir grapes इथे, ॲपल इथे, ग्रेप्स इथे, ॲपल इथे, ग्रेप्स इथे, ॲपल इथे, बरोबर आहे ना? या प-, आता हा पहिल्या आणि तिसऱ्यापासून तयार होतोय, पहिला आणि तिसऱ्यापासून तयार होतोय. पहिला आणि तिसरा कॉमन टर्म आहे का सर? पहिला आणि तिसरा म्हणजे कॉमन टर्म आहे का? काही कॉमन टर्म आहे का? येस सर आहे. काय आहे? काय आहे सर? ऑरेंज आहे, ऑरेंज आहे. काय आहे? ऑरेंज आहे आणि ऑरेंज आहे, बरोबर ना? ग्रेप्स कुठे? ग्रेप्स कुठे? पहिल्या स्टेटमेंटमध्ये. ॲपल्स कुठे? दुसऱ्या स्टेटमेंटमध्ये, बरोबर आहे ना? येस सर, सॉरी तिसऱ्या स्टेटमेंटमध्ये. कुठे आहे? तिसऱ्या स्टेटमेंटमध्ये. आपल्याला एक गोष्ट कळली, एक गोष्ट कळली की सर इथं कॉमन टर्म बघा, याचा कॉम पहिल्या आणि तिसराचा कॉमन, पहिल्या आणि तिसराचा कॉमन काय आहे सर? ऑरेंज आहे. इथे पण ऑरेंजची व्हॅल्यू पन्नास आहे, इथे पण ऑरेंजची व्हॅल्यू पन्नास आहे. आणि तुम्हाला चांगलंच माहिती आहे, चांगलंच माहिती आहे की कॉमन टर्मवर व्हॅल्यू फिफ्टी फिफ्टी आली तर त्यापासून बनवणारं जे काही कन्क्लुजन असेल, जे काही निष्कर्ष असेल ते कसं होईल? चुकून जातील. कळलं इथपर्यंत? बाकी हे दोन बरोबर होते आणि हे चुकलं. कळलं इथपर्यंत? पुढे चेक करायची गरज होती का? नाही, आपल्याला यावरूनच कळून गेलं. कळलंय? सोपं आहे ना बॉस? चलो आगे बढो, आगे बढो, आगे बढो, आगे बढो. चलो मेरे दोस्त, चला स्क्रीनशॉट घेतला होता ना? येस सर. बघा आता दुसरा प्रश्न. सर्व कुत्री हे काय आहेत? मांजरे आहेत. काय सर्व कुत्री काय आहेत? मांजरे आहेत. आज तुम्हाला खूप चांगले चांगले प्रश्न आणि खूप प्रश्न घेऊन आलोय तुमच्यासाठी जास्त. का तर तुमची प्रॅक्टिस झाली पाहिजे. एवढे तुम्ही ती आता याच्यानंतर मी तुमच्यासाठी काय आणणार माहिती आहे? आयदर ऑरची केस घेऊन येणार आहे, पॉसिबिलिटीची केस घेऊन येणार आहे, त्यानंतर आयदर ऑर पॉसिबिलिटीची केस घेऊन येणार आहे. मग त्याच्यानंतर शेवटी आपण शिकणार काय? फ्यू ओनली फ्यू. म्हणजे आता तुमचे अजून चार लेक्चर होणार आहे. किती लेक्चर होणार आहे? चार. म्हणजे टोटल सिलॉगिझमवर सात सात ते आठ व्हिडिओ असतील. त्यानंतर सिलॉगिझममध्ये कधीच प्रॉब्लेम येणार नाही, it's my guarantee. कळलं? चला बघा आता All dogs are cat, सर्व कुत्री कशी आहेत? मांजरी आहेत, बरोबर ना. ऑल पॉझिटिव्ह आहे, पॉझिटिव्ह आहे सर, पॉझिटिव्ह आहे. सगळे तीन कसे आहेत? पॉझिटिव्ह आहेत. सर ऑलची व्हॅल्यू शंभर पन्नास असते, बरोबर आहे. ऑलची व्हॅल्यू कशी असते? शंभर पन्नास असते. Yes sir. All आहे सर, शंभर पन्नास आहे. येस सर. कळलं इथपर्यंत? आता पहिले निगेटिव्ह बघून घ्या, निगेटिव्ह आहे का काही? नाही सर, सगळे पॉझिटिव्ह आहे. आता आपल्याला सगळं चेक करावं लागेल. बघा कॉमन टर्मवर एका ठिकाणी तरी व्हॅल्यू शंभर आहे का? येस सर. बघा कॅट कॅट आहे, एका ठिकाणी तरी व्हॅल्यू काय पाहिजे ती शंभर, सर तो इथे भेटलेला आहे. याच्यामध्ये कॉमन काय? माईस आहे, माईसमध्ये एका ठिकाणी तरी काय पाहिजे आता? शंभर शंभर पाहिजे किंवा शंभर पन्नास, एका ठिकाणी तरी शंभर पाहिजे, तो इथे भेटलेला आहे. आता टेन्शन नाही आहे, आता टेन्शन आहे का काही? नाही सर, आता काहीच टेन्शन नाही आहे. मग आता चेक करूया बघा आता dogs human dogs human human dogs human dogs. अरे बापरे, सगळे कुत्री माणसं, सगळे कुत्रे ह्युमन आहे, सगळे कुत्रे मानव आहे, सगळे मानव आहे कुत्रे. कळत आहे का आता? बघा प्रश्न पण किती खतरनाक खतरनाक आहे, कळलं? आता डॉग्स आणि ह्युमन बघा बॉस, डॉग्स इथे ह्युमन इथे, डॉग्स इथे ह्युमन इथे, म्हणजे दुसऱ्याचं काहीच काम नाही असं त्यांनी सांगितलंय, पण असं नसतं, दुसऱ्याचं काम आहे. कसं आता बघा लक्षात द्या. आता डॉग्स म्हणजे हे जे काही आहे हे पहिल्या आणि तिसऱ्यापासून बनलेलं आहे, बरोबर आहे. सगळे जे काही आहे पहिल्या आणि तिसऱ्यापासून बनणार आहे. मी तुम्हाला काय म्हटलं की सर कॉमन टर्मचा वापर करूनच आपण पुढे जाऊ शकतो, बरोबर ना. मग आता तुम्ही म्हणणार सर कॉमन नाही म्हणजे सगळे चुकून जायचे का? अरे नहीं मेरे दोस्त, ऐसे मत करना, ऐसे मत करना, ऐसे कर दोगे तो गलतियां कर लोगे, पूरे मार्क्स कट हो जाएंगे. गलती गलती वाले नहीं पढ़ना है, गलत नहीं पढ़ना है हमें, हमें सब कुछ सही पढ़ना है. लेकिन सही कैसे पढ़ेंगे सर, बताओ ना सर. सांगतो ना बॉस, आ जाओ आ जाओ बॉस, बता दूंगा. बघा आता, आता बघा, आता आपण काय करू, लिंकिंग मेथड यूज करू. लिंक मेथड यूज करणार आपण इथे. काय मेथड यूज करणार? Link method. Rishabh सरांची तुम्ही आता लिंक मेथड यूज करताय, चेन रूल तुम्ही आता शिकणार आहे. बघा आता कशा पद्धतीने. बघा मित्रांनो, आता डॉग आणि ह्युमनला आपल्याला कनेक्ट करण्यासाठी कनेक्ट कनेक्ट करण्यासाठी म्हणजे पहिला आणि तिसरा कनेक्ट करण्यासाठी कनेक्ट करण्यासाठी आपल्याला दुसऱ्याची हेल्प घ्यावी लागेल. म्हणजे ते कसं काय सर? बघा माईसला माईसशी कनेक्ट केलं म्हणजे दुसरा आणि तिसरा जो आहे तो कनेक्ट झाला झाला येस सर. पण कॉमन टर्म शंभर पाहिजे बरं का, तरच कनेक्ट होणार. पन्नास पन्नास असेल तर कनेक्ट होत नाही, शंभर एका ठिकाणी तरी पाहिजेच कॉमन टर्मवर कुठे पण, शंभर इथे पन्नास इथे, शंभर शंभर किंवा पन्नास शंभर शंभर पन्नास काही पण चालेल, पन्नास पन्नास नाही पाहिजे, लक्षात ठेवा. पुन्हा पुन्हा सांगतोय बघा, शंभर आणि पन्नास आहे कॉमन टर्मची व्हॅल्यू, चेक करून घेतलं सर, काही प्रॉब्लेम नाही.
येस सर, काही प्रॉब्लेम नाही. पुढे बघा, आता पुढे शिफ्ट झालो सर, दुसरं आणि तिसरं लिंक झालं, काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर बघा दुसऱ्या आणि पहिल्यामध्ये आता काय कॉमन आहे सर? कॅट आहे. या ठिकाणी पण व्हॅल्यू शंभर पन्नास भेटली, म्हणजे सर म्हणजे सर पहिला आणि दुसरा सुद्धा लिंक झाला. बघा पहिला आणि दुसरा लिंक झाला म्हणजे बघा पहिल्या आणि दुसऱ्याची काय तयार होते? जोडी तयार होते. दुसऱ्या आणि तिसऱ्याची पण तयार होते. तर ऑब्व्हियसली पहिल्या आणि तिसऱ्याचं पण रिलेशन बनेल बनेल बनेल. कळतं आता? कळलं इथपर्यंत? कळलं इथपर्यंत? म्हणजे आता पहिल्या आणि तिसरं तर रिलेशन आता लागलेलं आहे, बरोबर आहे. आता आपण व्हॅल्यू चेक करणार. इथं डॉगची व्हॅल्यू काय येणार? शंभर. इथे काय येणार? ह्युमन पन्नास. सम म्हणजे फिफ्टी. इथे काय येणार? फिफ्टी. इथे काय येणार? हंड्रेड. इथे येणार फिफ्टी. इथे येणार फिफ्टी. इथे येणार फिफ्टी. तसं बघायला गेलं तर ओरली करू शकलो असतो, ओरली पण झालं असतं, पण काय तुमच्यासाठी व्हॅल्यू लिहावी लागते. ठीक आहे बॉस, आ जाओ बॉस. देखो आता काय दिलेलं आहे सर, आता बघा काय दिलेलं आहे. आता डॉगची व्हॅल्यू चेक करा. डॉगची व्हॅल्यू शंभर आहे, शंभर कमवणारी व्यक्ती शंभर खर्च करते, पण ह्युमनवर व्हॅल्यू किती आहे? पन्नास आहे. पन्नास कमवणारी व्यक्ती पन्नास खर्च करते, बरोबर आहे. कळलं? समच्या केसमध्ये व्हॅल्यू कधीच चेक करायचं नाही, समच्या केसमध्ये व्हॅल्यू कधीच चेक करायचं नाही, काही प्रॉब्लेम नाही. आणि तिसरं चुकलं का सर? कारण की ह्युमनवर व्हॅल्यू बघा इथे पन्नास आहे, ह्युमनवर व्हॅल्यू इथे शंभर आहे. पन्नास कमवणारी व्यक्ती शंभर कधीच खर्च करू शकत नाही, कळलं? आणि समच्या केसमध्ये व्हॅल्यू कधीच चेक करायचं नाही का? कारण की बघा पन्नास कमवणारी व्यक्ती पन्नास खर्च करू शकते, शंभर कमवणारी व्यक्ती शंभर खर्च करू शकते. फॉर एक्झाम्पल डॉगवर व्हॅल्यू शंभर आहे तर डॉगवर व्हॅल्यू शं पन्नास आहे, शंभर कमवणारी व्यक्ती पन्नास खर्च करू शकते. आता पुन्हा पुन्हा मी सांगणार नाही तुम्हाला, ठीक आहे, फक्त एवढं सांगेल की समची व्हॅल्यू चेक करायची नाही. पुढे बघा ह्युमन पन्नास आहे, पन्नासवाला पन्नास खर्च करू शकतो. येस सर, बरोबर आहे, काही प्रॉब्लेम नाही. कळलं इथपर्यंत? झालं सर. आता बघा इथे बघा, इथे बघा, इथे बघा, इथे बघा, हे पन्नास कळलं, हे पन्नास, हे इथे डॉग शंभर, इथे पन्नास, काही प्रॉब्लेम नाही. ह्युमन पन्नास पन्नास, ह्युमन आणि डॉग पन्नास पन्नास आहे. ह्युमनची व्हॅल्यू पन्नास आहे, इथे ह्युमनची व्हॅल्यू पन्नास, परफेक्ट. डॉगची व्हॅल्यू पन्नास आहे, डॉगची व्हॅल्यू शंभर, शंभर कमवणारे पन्नास म्हणजे परफेक्ट. कळलं? किती सोपं आहे यार, किती सोपं आहे, जास्त वेळ पण लागत नाही, फक्त एक्सप्लेन करायला वेळ लागतोय. कळलं? घ्या स्क्रीनशॉट घ्या, फास्टमध्ये घ्या बरं. झालं? चला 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 चला, स्क्रीनशॉट घेऊन झालेले. चलो अभी दोस्त, अभी ये आगे का क्वेश्चन देखो, देखो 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 boss, very very nice question, very nice question. बघा आता काय आहे, कळतंय का? बघा बरं, सॉल्व करा माझ्यासोबत. बघा बरं, आता सगळेच्या सगळे कसे आहेत सर? पॉझिटिव्ह स्टेटमेंट आहे का? येस सर, पॉझिटिव्ह आहेत. बघू आता, सम स्टुडंट्स आर ॲक्टर्स, समची व्हॅल्यू ते काय येणार? फिफ्टी फिफ्टी काय येणार? सम समचा केस शिकलो ना आपण, fifty fifty. All actors are fools, all actors are fools म्हणजे शंभर पन्नास येणार.
इथे काय येणार? शंभर पन्नास येणार. आता सगळ्यात फास्ट काम बघा कसं होणार. सगळेच्या सगळे स्टेटमेंट कसे आहेत? पॉझिटिव्ह आहे, सकारात्मक आहे, बरोबर. नकारात्मकचं काहीच काम नाही, उडवून द्या. उडवून दिलं नकारात्मकला, नकारात्मकला उडवून दिलं. मग सर आता उरले हे दोन. आता आपण चेक करूया, चेक करूया सर. येस सर, बघा आता बॉईज फुल, बॉईज आणि फुलमध्ये आपल्याला क क्लिअरेशन लावायचं, बरोबर आहे. बॉईज आणि फुलमध्ये, बरोबर आहे. आता सर बॉईज इथे, फुल इथे, पण सर या दोघांमध्ये कॉमन तर काहीच नाही आहे. अब क्या करे सर, क्या करे, क्या करे सर, डोक्याला ताण आला. अरे टेन्शन not, क्योंकि Rishabh is here, don't worry dear, Rishabh is here. बघा आता काय करायचं, लिंकिंग मेथड. रिषभ सरांची कुठली मेथड यूज करा? लिंकिंग मेथड यूज करा. कुठली मेथड यूज करणार? लिंकिंग मेथड यूज करणार. बघा आता या स्टुडंटला या स्टुडंटशी कनेक्ट केलं, कनेक्ट झालं ना. या स्टुडंटला या स्टुडंटशी कनेक्ट केलं, कॉमन टर्मवर व्हॅल्यू एका ठिकाणी तरी शंभर पाहिजे होता, तो इथे शंभर भेटलेला, काही प्रॉब्लेम नाही सर. लिंक झाली. हा बघा, जर फिफ्टी फिफ्टी असते तर लिंक झाला नसता, चेन रूल ब्रेक झाला असता. लिंक झाला नसता, चेन रूल ब्रेक झाला असता. फिफ्टी फिफ्टी असतं तर शंभर पन्नास आहे चालेल, शंभर शंभर चालेल, पन्नास शंभर चालेल, शंभर शंभर सगळं चालेल, पण पन्नास पन्नास चालणार नाही, कॉमन टर्मवर कधीच चालणार नाही. कळलं? एका ठिकाणी तरी शंभर व्हॅल्यू पाहिजे आहे सर, काही प्रॉब्लेम नाही, परफेक्ट, एकदम परफेक्ट आहे. येस सर. पुढे बघा सर, म्हणजे पहिल्या आणि तिसऱ्याचं लिंक रेडी झालं. येस सर, काही प्रॉब्लेम नाही. पण सर आता आपल्याला बॉईज फुल कनेक्ट करायचं आहे ना सर, मग बघा ना सर, करा ना आता. म्हणजे आता एक आणि तीन हे लिंक झाले, एकमेकांना लिंक झाले, लिंक झाले. मग सर ॲक्टरला ॲक्टरशी कनेक्ट केला, ॲक्टरला ॲक्टरशी कनेक्ट केला, म्हणजे ॲक्टरला काय केलं, ॲक्टरशी कनेक्ट केला, बरोबर ना. ॲक्टरला ॲक्टरशी कनेक्ट केला आणि या कलाकार या कलाकारावर एका ठिकाणी तरी आपल्याला काय पाहिजे होता, शंभर व्हॅल्यू पाहिजे होता. कुठे तो सर? इथे तो आहे ना, बस झालं काम. आता म्हणजे पहिल्या तिसऱ्याची लिंक लावली, म्हणजे आपण पहिल्या आणि तिसऱ्याचं, पहिल्या आणि तिसऱ्याचं काय लावलं, लिंक लावलं, बरोबर आहे. त्यानंतर पहिल्या आणि दुसऱ्याचं लिंक लागलं, म्हणजे बरोबर दुसऱ्या आणि तिसऱ्याची पण लिंक लागली. कळलं? कळलं किती फिरवावं लागलं? सोपं आहे, जास्त लोड पण घ्यायचा नाही. आता बघा बरं फुल्स आणि बॉईज, बघा आता आता समच्या केसमध्ये आपण व्हॅल्यू कधीच चेक करत नाही. Yes sir, perfect. आता ऑल बॉईज, मात्र इथं थोडं आपल्याला सिक्युअर व्हावं लागेल, कारण की बघा ना ऑलची ऑलची व्हॅल्यू काय आहे, शंभर पन्नास आहे. बॉईजची व्हॅल्यू इथे किती आहे, शंभर आहे. इथे बॉईजची व्हॅल्यू किती, पन्नास. पन्नास कमवणारी व्यक्ती शंभर कधीच खर्च करू शकत नाही, चुकलं पुढे चेक करायचं नाही. आणि समच्या केसमध्ये का चेक करत नाही, कारण की याची व्हॅल्यू होती फिफ्टी फिफ्टी, बॉईजवर व्हॅल्यू पन्नास, बॉईजवर व्हॅल्यू पन्नास, पन्नास कमवणारी व्यक्ती पन्नास खर्च करते, फुलवर व्हॅल्यू पन्नास, फुलवर व्हॅल्यू पन्नास, पन्नास कमवणारी व्यक्ती पन्नास खर्च करते. That's it.
कळलं? घ्या, लिख लो मेरे दोस्त, लिख लो, स्क्रीनशॉट ले लो, दिमाग में बत्ती बना के डाल लो. और क्या चाहिए आपको, और क्या चाहिए? इतना अच्छा कंटेंट दे रहा हूँ, इतना अच्छा बेस्ट वैसे दे रहा हूँ, और क्या चाहिए? बस एक सबस्क्राईब मार दो और शेअर कर दो जिसको इसकी ज़रूरत है, ज्याला याची गरज आहे. बघा ना, सगळे एक्झामसाठी कामात येणार आहे. पोलीस भरती द्या, U P S C C S A T द्या, M P S C C S A T द्या, बँकिंग द्या, एस एस सी द्या, एक्स वाय झी इन्शुरन्स द्या, काही पण द्या, अरे काही पण दो, रेल्वे दो, अभी सगळे पेपर निघणार, S S C C P O जे काही निघतंय सगळं भरून टाका, देऊन टाका पेपर. रिजनिंग फ्रीमध्ये देतोय मी, फुल पेपर. समझ में आ रहा है भाई, फुल पत्ती वाली क्लास चल रही है. कळलं? चला चला चला, झाला असेल आता पुढे जाऊया. बघा बरं हा प्रश्न, देखो मेरे दोस्त, ये सवाल सिर्फ आपके लिए है, आपके लिए है ये सवाल मेरे दोस्त, ये सवाल आपका है पुष्पा. चलो सॉल्व करो. मग आता all books are copies, all books are copies sir positive आहे hundred fifty. No copies pen म्हणजे सर निगेटिव्ह, म्हणजे नोची व्हॅल्यू हंड्रेड हंड्रेड, नो किंवा नन हे सेम असतं. No book is no negative आला हंड्रेड हंड्रेड आलं. कळलं सर? यस सर, कोई बात नहीं, समझ में आ रहा है सर. चला आता बघा, आता बघा लक्ष द्या, आता बघा लक्ष द्या. No book is pen, some copies are not test. बघा हा पण निगेटिव्ह, हा पण निगेटिव्ह, हा पण निगेटिव्ह, हा पण हा पॉझिटिव्ह. मात्र आपल्याला चेक करावं लागेल ना, डायरेक्ट आपण कट नाही करू शकत. आता आता कट नाही करता येणार, आपल्याला पूर्ण व्हॅल्यू चेक करावंच लागेल. बघा आता एक लक्षात घ्या, पॉझिटिव्ह निगेटिव्ह कसं तयार करतं? निगेटिव्ह तयार करतं, बरोबर आहे ना? पॉझिटिव्ह निगेटिव्ह निगेटिव्ह तयार करतं. इथेच दाखवतो, इथेच दाखवतो. पॉझिटिव्ह निगेटिव्ह निगेटिव्ह तयार करतं, negative negative no definite result तयार करतं. लक्षात ठेवा, कळलं? कळलं का? हां, व्हेरी नाईस. चलो बघा आता, no book is pen, no book is pen, no book is pen, no book is pen, no book is pen. तो बॉस अब क्या करें, अब क्या करें सर, अब क्या करें सर, अब तो दिमाग की बत्ती खुल नहीं रही है हमारी, अब तो थोड़ा सा टेन्शन में आ गए हम लोग. आता मला सांगा काय करायचं. बघा नो बुक is pen, बरोबर आहे ना? निगेटिव्ह आहे, शंभर शंभर. पहिले बघून घ्या, some copies are not test, काय येणार इथे? फिफ्टी हंड्रेड येणार. काय येणार? Fifty hundred. Some test are not copies म्हणजे फिफ्टी हंड्रेड येणार. काय येणार? Fifty hundred. All copies are test, hundred काय येणार? फिफ्टी येणार, बरोबर आहे? येस सर, काही प्रॉब्लेम नाही. आओ sir, books and pen, books and pen, books and pen sir, books इथे, पेन इथे, बुक्स इथे, पेन इथे. याच्यामध्ये कॉमन काय सर? कॉपीज आहे. कॉमन टर्मवर एका ठिकाणी तरी व्हॅल्यू काय पाहिजे होती? शंभर पाहिजे होती. आहे, येस, कुठे? इथे आहे, काय प्रॉब्लेम नाही. पॉझिटिव्ह निगेटिव्ह निगेटिव्ह तयार करणार, येस सर, काही प्रॉब्लेम नहीं है, कोई दिक्कत नहीं है सर. देख लो अभी, आओ चेक करो.
पॉझिटिव्ह निगेटिव्ह निगेटिव्ह तयार करणार. बुकवर व्हॅल्यू शंभर आहे, इथे पण बुकवर व्हॅल्यू शंभर, शंभर कमवणारी व्यक्ती शंभर खर्च करते. येस. पुढे बघा, पेनची व्हॅल्यू शंभर आहे, पेनची व्हॅल्यू शंभर, परफेक्ट, कारण की पॉझिटिव्ह निगेटिव्ह निगेटिव्ह तयार करतं. हा पण निगेटिव्ह आहे, निगेटिव्ह तयार झालेला आहे मेरे दोस्त. और ये सवाल आपके लिए पचास तालियों के लिए आए. चलो सॉल्व कीजिए मेरे दोस्त. Some copies are not test, some copies are not test. देखो बॉस, कॉपी यहाँ पे है, टेस्ट यहाँ पे है, कॉपी यहाँ पे है, टेस्ट यहाँ पे है. आता हा पहिल्या आणि दुसऱ्यापासून तयार झाला होता बरं का. पुढे बघा, some copies are not test. अब क्या करे दोस्त, some copies are not test, some copies are not test ना, some copies are not test. आता सर सर बघा ना, some copies are not test. Sir copies इथे पण आहे, कॉपीज इथे पण आहे, सर कोणता घ्यायचा हो, कोणता घ्यायचा? बघा आता लक्ष द्या. बघा कॉपीज आणि टेस्ट या दोघींमध्ये कॉमन आहे काही नाही सर, या दोघांमध्ये आहे ना काय सर, बुक आणि बुक. कॉमन टर्मवर व्हॅल्यू एका ठिकाणी शंभर पाहिजे तर आहे. हा पॉझिटिव्ह, हा निगेटिव्ह, पहिला आणि तिसरा कसा आहे निगेटिव्ह, पहिला आणि तिसरा कसा आहे पॉझिटिव्ह निगेटिव्ह आहे, तर कसा तयार करेल तो निगेटिव्ह, म्हणजे हा निगेटिव्ह तयार होणार. परफेक्ट, हा निगेटिव्ह आहे. आता चेक करू व्हॅल्यू. येस सर, कॉपीजवर व्हॅल्यू पन्नास आहे. येस सर, इथे पण पन्नास आहे. पन्नास कमवणारी व्यक्ती पन्नास खर्च करू शकते. परफेक्ट. टेस्टवर व्हॅल्यू शंभर आहे, इथे टेस्टवर व्हॅल्यू शंभर आहे. परफेक्ट सर, एकदम परफेक्ट, क्लीन चकाचक. पुढे बघा आता, some test are not copies, some test are not copies. देखो भाई, टेस्ट यहाँ पे है, कॉपीज यहाँ पे है, टेस्ट यहाँ पे, कॉपी यहाँ पे, टेस्ट यहाँ पे, कॉपीज यहाँ पे, बराबर. कोई दिक्कत हो रही है सर? नहीं, कोई दिक्कत तो नहीं हो रही है मॅम. बघा आता इथे टेस्ट, आता टेस्ट इथे कॉपीज इथे कॉमन टर्म बुक आहे, एका ठिकाणी तरी शंभर पाहिजे आहे सर. पॉझिटिव्ह निगेटिव्ह निगेटिव्ह तयार करणार. आता टेस्टची व्हॅल्यू इथे पन्नास आहे, इथे टेस्टची व्हॅल्यू शंभर आहे, शंभर कमवणारी व्यक्ती पन्नास खर्च करू शकते. मात्र सर कॉपीजवर व्हॅल्यू बघा ना पन्नास आहे आणि कॉपीजवर व्हॅल्यू सर इथे शंभर आहे, पन्नास कमवणारी व्यक्ती शंभर कधीच खर्च करू शकत नाही. चुकलं, क्या समझे? हाँ, आगे देखो, आओ boss, all copies are test, all copies are test, all copies are test, all copies are test. भाई देखो ये पॉजिटिव निगेटिव निगेटिव तैयार करेगा तो पॉजिटिव का कोई काम नहीं है, खत्म कहानी. समझ में आया क्या? कळलं? सोपं है ना? अरे सोपं है ना? चलो फिर आगे बढ़ते मेरे दोस्त, आगे बढ़ो आगे बढ़ो और नाम मेरा रोशन करो. बघा बघा बरं, देखो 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 देखो, all boys are actor sir, positive statement है, हंड्रेड फिफ्टी लगा दो, लावून दिलं सर. ऑल म्हणजे पॉझिटिव्ह आहे, शंभर पन्नास लावून द्या, पॉझिटिव्ह सकारात्मक आहे. सर नो नन आहे म्हणजे शंभर शंभर लावा, खतम करा.
अरे कळलं कळलं तुम्हाला, लक्ष द्या. बघा, no boys is hero, no some boys are not hero. बघा negative negative, no hero is boy negative, some hero are not boys negative, सब सब निगेटिव्ह आहे मेरे दोस्त, सबके सब निगेटिव्ह आहे, नकारात्मक आहे. आता बघा, boys hero boys hero boy hero hero boys, बरोबर आहे. हिरो इथे आहे, हिरो कुठे बॉस? दुसऱ्या स्टेटमेंटमध्ये. बॉईज कुठे सर? पहिल्या स्टेटमेंटमध्ये. कसं आहे? पहिल्या स्टेटमेंट, समज में आया? पहिल्या स्टेटमेंटमध्ये आहे. आता बघा, आपल्याला लिंक करावं लागेल, लिंकिंग मेथड आता यूज करावं लागेल. बघा, कॉमन टर्मवर व्हॅल्यू किती पाहिजे? शंभर शंभर पाहिजे. बघा सर, आधी आपल्याला तिसऱ्या आणि पहिल्याचं लिंक लावावं लागेल. का सर? कारण की ॲक्टर आणि ॲक्टरला जोडावं लागेल, बरोबर? जोडलं आपण, बरोबर आहे. पहिला पॉझिटिव्ह, तिसरा निगेटिव्ह कसा तयार करेल? निगेटिव्ह. लक्षात ठेवा, हे मी आधी बोललेलो होतो तुम्हाला की जर का तुमच्याकडे किती स्टेटमेंट आहे? तीन स्टेटमेंट आहे. किती स्टेटमेंट आहे? तीन स्टेटमेंट आहे. किती स्टेटमेंट आहे? तीन स्टेटमेंट आहे. जर तुमच्याकडे तीन स्टेटमेंट असतील, याच्यामध्ये एखादा जरी निगेटिव्ह असला, समजा हा पॉझिटिव्ह आहे, हा निगेटिव्ह आहे, हा पॉझिटिव्ह आहे, बरोबर आहे. याच्यापैकी एखादा जरी निगेटिव्ह असला, एखादा जरी निगेटिव्ह असला तर यांच्यापासून जे काही बन बनवायचं असेल ते सगळं निगेटिव्ह तयार होईल. फॉर एक्झाम्पल फॉर एक्झाम्पल पहिल्या आणि दुसऱ्याचं रिलेशन कसं होतं? निगेटिव्ह तयार होतंय. दुसऱ्या आणि तिसऱ्याचं निगेटिव्ह तयार होणार. तर पहिला तिसरा कसा आहे? पॉझिटिव्ह आहे, बरोबर आहे ना. पण याच्यामध्ये पहिल्या आणि तिसऱ्याचं रिलेशन तर बनेल, पण कसं? निगेटिव्हच्या फॉर्ममध्ये बनणार. कसं बनणार? निगेटिव्हच्या फॉर्ममध्ये. कळलं इथपर्यंत? येस सर, येस सर, काही प्रॉब्लेम नसेल तुम्हाला. आता कळतंय, दिसतंय? साईड लावून जाऊ का? थोडीशी सावली येत असेल. ये लाईट लगाया, इतना डेंजर डेंजर समझ में भी नहीं आता है. आ जाओ बॉस, देखो अभी. आता बॉईज इथे, हिरो इथे. सर बघा ना, आता बॉईजला आणि हिरोला आपल्याला जॉईन करण्यासाठी, कारण की बॉईज आणि हिरोमध्ये काहीच कॉमन नाही ना, पहिल्या दुसऱ्यामध्ये काहीच कॉमन नाही आहे. सर मग आपण काय करतो? लिंक मेथड यूज करतो, लिंकिंग मेथड यूज करतो. आता बघा, ॲक्टरला ॲक्टरशी जॉईन केलं सर, परफेक्ट, काही प्रॉब्लेम नाही आहे. आपण आता पहिल्या आणि तिसऱ्याचं काय केलेलं, जॉईन केलेलं आहे. पहिला पॉझिटिव्ह आहे, तिसरा निगेटिव्ह आहे, निगेटिव्ह तयार झाला सर, काही प्रॉब्लेम नाही. येस सर. पुढे बघा सर, दुसरा आहे सर, दुसरा. आता आता आपल्याला काय जॉईन करावं लागेल? आता आपल्याला काय जॉईन करावं लागेल सर? काय जॉईन करावं लागेल? झिरोला सर झिरोशी जॉईन करावं लागेल. काय लागा काय करावं लागेल? झिरोला झिरोशी. किंवा असंही करू शकता, किंवा असंही करा, किंवा असंही करा. मी तर खूप लांब घेऊन गेलो, तुम्हाला खूप लांब घेऊन गेलो. बेटर वे काय करा, तुम्ही झिरोला झिरोशी कनेक्ट करा. झिरोला काय करा? झिरोशी कनेक्ट करा. म्हणजे दुसऱ्या आणि तिसऱ्याचं लिंक झालेलं आहे, बरोबर आहे. दुसऱ्या आणि तिसऱ्याची लिंक बसलेली आहे. म्हणजेच बघा, म्हणजेच बघा दुसऱ्या आणि तिसऱ्याची लिंक बसलेली आहे. येस सर, काही प्रॉब्लेम नाही आहे. दुसरा कसा पॉझिटिव्ह, तिसरा निगेटिव्ह, पॉझिटिव्ह निगेटिव्ह निगेटिव्ह तयार करते, तुम्हाला चांगलंच माहिती आहे. पुढे बघा आता पहिल्या आणि आता आता दुसऱ्यांनी पहिल्याचं बनवावं लागेल. दुसऱ्याने पहिल्याचं बनतंय का आता? दुसऱ्याने पहिल्याचं बनतंय का? नाही सर, पण पहिल्या पण पहिल्या आणि तिसऱ्याचं बनतंय, सॉरी पहिल्या आणि तिसऱ्याचं, पहिल्या आणि तिसऱ्याचं बनतंय. बघा आता सर इथे बघा शंभर पन्नास शंभर पन्नास कॉमन नंबर व्हॅल्यू आहे, म्हणजे पहिल्या आणि तिसऱ्याचं पण रिलेशन कसं बनतंय. मग ऑब्विसली मग ऑब्विसली पहिल्या आणि दुसऱ्याचं पण बनेल. कळलं? येस सर, कळलेलं आहे. आता लिंक मेथड आपण यूज केली सर, काही प्रॉब्लेम नाही. आता बघा बॉईज आणि हिरोची आता पण आपण आता चेक करूया. आता पॉझिटिव्ह निगेटिव्ह निगेटिव्ह तयार होणार, कसं काय कळलं? कारण की हा पॉझिटिव्ह हा पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह नाही होणार. मी काय म्हटलं की जर या तिन्ही स्टेटमेंटमध्ये एखादा जरी निगेटिव्ह असेल त्यांचा रिझल्ट कसा तयार होणार? निगेटिव्हच तयार होणार, लक्षात ठेवा, निगेटिव्ह तयार होणार. आता ऑल बॉईज आर हिरो, बॉईजची व्हॅल्यू इथे शंभर आहे, इथे शंभर आहे, इथे हिरोची व्हॅल्यू शंभर आहे, इथे हिरोची व्हॅल्यू पन्नास आहे. चुकलं, व्हॅल्यू लावायची गरज पडली का नाही? पण लावून देतो, परत म्हणणार सर काय व्हॅल्यू लावत नाही तुम्ही. आता लगा देतो, लगा देतो बॉस, लगा देता हूँ, लगा देता हूँ, तुम्हारे लिए, तुम्हारे लिए तो खडा हूँ ना मैं, तुमच्यासाठी तो उभा आहे. पन्नास शंभर लावा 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 लावा. बघा पुढे बघा, some boys are not hero, some boys are not hero हे पण चुकून जाईल का? कारण की हिरोची व्हॅल्यू इथे शंभर आहे, इथे हिरोची व्हॅल्यू किती आहे? पन्नास आहे, चुकलं. पुढे बघा इथे हिरोची व्हॅल्यू किती आहे, इथे हिरोची व्हॅल्यू किती आहे? शंभर आहे, इथे हिरोची व्हॅल्यू किती आहे? पन्नास आहे, चुकलं. इथे बघा हिरोची व्हॅल्यू इथे किती आहे? पन्नास आहे, हिरोची व्हॅल्यू पन्नास पन्नास मॅच झालं. बॉईजची व्हॅल्यू शंभर आहे, बॉईजची व्हॅल्यू शंभर, परफेक्ट झालं, क्लिअर, काही प्रॉब्लेम समझ में आया मेरे दोस्त? कोई दिक्कत, कोई समस्या? चलो समझ में आ रहा है बॉस? बघा बरं आता. चलो तो ये थे आज के आपके सवाल अँड I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. मे बी हा व्हिडिओ थोडासा लॉंग पण झा झाला असेल, सो नो प्रॉब्लेम. ये क्वेश्चन आपके लिए थे, प्रॅक्टिस करा, अजून जास्त प्रॅक्टिस करा. क्वेश्चन हवं असेल तर कमेंट करा तुम्ही, मी तुम्हाला क्वेश्चन पण प्रोव्हाइड करेल पी डी एफ. माझ्या टेलिग्राम ग्रुपचं मी चॅनलचं लिंक पण देऊन टाकतो, तुम्ही जॉईन व्हा. तुम्हाला काही पी डी एफ हवे असेल प्रॅक्टिससाठी मी तुम्हाला देऊन टाकेल, काही प्रॉब्लेम नाही. मात्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांना खरंच गरज असेल या गोष्टीची त्यांना नक्की शेअर करा. ओके बॉस, चलो मिलते हैं. आता उद्या आपण काय करणार, उद्या आपण शिकणार आयदर ऑरची केस शिकणार, त्यानंतर पॉसिबिलिटी शिकणार, त्यानंतर आयदर ऑरची पॉसिबिलिटी शिकणार, त्यानंतर आपण शिकणार लास्टमध्ये फ्यू अँड ओनली फ्यू, उसके बाद भाई सिलोगिझम खतम. सो चॅनलला मिस करायचं नाही, सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन पडेल. आणि दररोज दहा वाजता तुमच्या आपल्या तुमच्या आपल्या चॅनलवर, ही आपली आपला परिवार आहे ना, या चॅनलवर तुमच्यासाठी दहा वाजता दररोज सकाळी हा व्हिडिओ जो आहे रिझनिंगचं जे काय आता सुरू झालेलं आहे आपला सिरीज, तो दररोज दहा वाजता सकाळी दहा वाजता तुमच्यासाठी मी अपलोड करून टाकेल. ठीक आहे बॉस, चलो मिलते हैं. Thank you so much. जय हिंद, वंदे मातरम. नमस्कार, धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Vande Mataram. Love you all.